छत्रपती संभाजीनगर शहरातील पॉलिटेक्निक कॉलेज येथे सकाळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये वाद झाल्यानंतर पालकमंत्री संजय शिरसाट घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी कार्यकर्त्यांची विचारपूस केली आहे. यावेळेस माजी महापौर विकास जैन यांना मारहाण झाल्याची घटना घडली असून ते जखमी झाल्याचं दिसून येत आहे. वादाचा तपशील आणि कारणं अजून स्पष्ट झाली नाहीयेत.
पाडू पाडू मारलं साहेब.
खाली पाडून पाडून मारले विकास अंकलला.
खाली पाडू.
वरिष्ठ अधिकारी होते तरी पण मारले. ते म्हणतात नवीन लोकांना माहित नव्हतं.
आयडी होती.
पण माणसं आहेत ना, पहचानने मतलब क्या होता है?
पण वरिष्ठ पोलीस अधिकारी होते ना तिथे, बरंच होते ना.
चला, मागं. साहेब, मागं. चला बसा. साहेबांना
मारायचं काय? हे बघा, चॅनल कुठे गेले?
हे दाखवलं आता आम्ही ते.
हे काय पूर्ण पोटरे सुजले. हे खाली
पायाला पण मारेल.
तो तर आत्ता धरतोय अजून.
अहो, आज मतमोजणी आहे, इथं मतदान करायचं नाहीये. कळत कसं नाही या लोकांना? आणि ते प्रतिनिधी आहे, त्यांच्याकडे I card आहे. I card आलं, काउंटिंगला चालले ते. एवढा सेन्स नसा या पोलिसांना, एवढं कळू नये यांना. ते मारहाण पाहिले तुम्ही आता, जनावरासारखं मारलं त्यांना. कसली मस्ती यांना? सीपी म्हणतो माझा डीसीपी इथं आहे, डीसीपी म्हणतो एसीपी इथं आहे, एक अधिकारी इथं दिसत नाही. यांना तातडीने यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता मी मुख्यमंत्र्याला तर बोलणारच आहे मी आता, परंतु ह्या पद्धतीने जर मारत असतील ना, ही पोलिसांची झालेली मस्ती आहे, ही मस्ती कुठेतरी उतरली पाहिजे. आता हे माजी महापौर आहेत, त्याचा हात पाय हे बघा काय आहे, फ्रॅक्चर आहे तो. काय झालं काय? मतदान करायला चालले होते ते, मग ते मोजणीचा टाइम आहे ना.
तुम्ही पोलिसांची मस्ती म्हणताय, एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेत, कायदा सुव्यवस्था राखण्याची त्यांची जबाबदारी आहे.
बघा ना काय करतायत ते, जाऊन बघा ते कशा साईडला उभे आहेत सगळे. अहो, मतमोजणीच्या वेळेला सगळीकडून बॅरिकेड लावलेले आहे, बरोबर आहे? सामान्य माणसाला प्रवेश नाहीये. मग असं असताना जे प्रतिनिधी आहेत, ज्यांच्याकडे I card आहे, त्यांनी आतमध्ये यायला आणि त्यांना जायला तुम्हाला मज्जाव कसा करू शकता तुम्ही? ही कोणती मस्ती आहे तुमची? हा, जर मतदान चालू असतं तर समजू शकतो आपण. हा बळाचा जो वापर आहे ना, हा मस्तवालपणा आहे.
तुम्ही म्हटल्यासारखं आता एसीपी डीसीपी कडे बोट दाखवतायत, डीसीपी एसीपी कडे बोट दाखवतायत. या तिघांबरोबर आमच्यापैकी एका सुमितला सुद्धा जबरदस्त मारहाण केली आणि कॅमेरा बंद कर म्हणून सांगितलं त्यांनी.
कॅमेरा सुद्धा बंद
तो देशमुख नावाचे कोणीतरी अधिकारी आहेत, याला सांगितलं की तू बंद कर म्हणून.
आता ही जी मस्ती आहे, आता तुम्ही चॅनलवाले आहात, तुम्हाला सुद्धा जर त्याला मारहाण केली, त्याला चॅनलवाल्याला मारहाण, कॅमेरा बंद कर, आम्हाला मारू दे, याचा अर्थ काय? हा सागर देशमुख नावाचा जो कोणी प्राणी आहे ना, याची मस्ती ही उतरली पाहिजे आता.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
त्याच्यावर आता गुन्हा तातडीने दाखल झाला पाहिजे. सीपीला मी बोललो, सीपी तिकडून आता बोलतोय की माझे अधिकारी तिथे आहेत, स्पॉटवर यायला काय झालं त्यांना? पाहू शकत नाही ते परिस्थिती काय चालली म्हणून.
कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी पोलीस करतायत, माजी महापौर आहेत, त्यांना अशी अमानुष मारहाण आहे, सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ला केला जातोय. पालकमंत्री तुम्ही आहात, थेट कारवाई करणं अपेक्षित आहे असं वाटत नाही का?
मी थेट कारवाई करायला तर सांगणारच आहे, आणि ऐकलं नाही ना मी तर काय करेल मी सांगतो तुम्हाला. हा राग संताप उगाच येत नाही. माझी महापौर आहेत, ते कार्यकर्ते बघा त्यांच्या म्हणजे आरोपीला सुद्धा जेवढं मारल्या जात नाही ना त्या पद्धतीने मारहाण केलेली. आम्ही शांतता राखायचा प्रयत्न करायचा का आम्ही बिघडायचा प्रयत्न करायचा? कॅमेरा म्हणला म्हणता कॅमेरा बंद कर, याला हे कर, अरे तुम्ही चाललंय काय तुमचं?
पण तुमच्या सत्तेमध्ये तुमची मुलगी इथे उमेदवार असताना सुद्धा मध्ये जाऊ शकत नाही, ती बसलेली आहे. ती म्हणतात की माझ्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय, त्याच्यावर कारवाई करा, आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री आहात.
काय करायची ती निवडणूक आम्हाला? काय त्या निवडणुकीमध्ये पडलंय? कार्यकर्त्याला जर लाठीचार्ज होत असेल तर माझा कार्यकर्ता जखमी, मी जाऊन काउंटिंग करू, मी जाऊन तिथं पाहू कोण निवडून येतं, किती किती गुलाल उधळायचा. माझ्या कार्यकर्त्याचे डोके फोडणार आणि आम्ही गुलाल उधळून घ्यायचा, हे आमच्याकडून सहन होणार नाहीये.
ते अतुलकर नावाचे डीसीपी आहेत, ते पण काही बोलायला तयार नाहीत. ते म्हणतायत की मला माहिती घेऊ द्या. माहिती कसली घेणार आहेत असा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे.
कसले सगळे हे जे ना हे ठरवून काही लोकांनी आता केलेले तर शब्द मी वापरला असता तर पुन्हा तुम्ही म्हणाल की जीभ सटकली सटकली म्हणून. या अशा पद्धतीने आम्ही आयुष्यभर आता इलेक्शन लढत आलेलो आहे. अनेक निवडणूक आम्ही लढल्यात, पण अशा पद्धतीने झालेलं आम्ही कधी पाहिलं नाही. काउंटिंगच्या दिवशी लाठीचार्ज तर कधीच नाही, इतिहासामध्ये कधी झालेला नाही.
आणि धक्कादायक म्हणजे जिथे काउंटिंगसाठी जे लोक बाहेर गर्दी करतात तिथे एकही पोलीस नाही. म्हणजे किती वाईट अवस्था आहे. रस्त्यावर लोकांना जाता येत नाही, प्रचंड गर्दी आहे. जालना रोडवर SMSच्या समोर गर्दी आहे, तिथे कोणीच नाहीये, तिथे पोलीस नाही. सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होत आहे आणि इथे मात्र मोठी गर्दी करतायत.
आमच्या एक तर तिथून मॉनिटरिंग करतायत, मॉनिटरिंग बसल्या ठिकाणून मॉनिटरिंग करतात. अरे फिरा ना रस्त्यावर तुम्ही, काय तुम्हाला काय झालंय काय तुम्हाला? रस्त्या रस्त्यामध्ये लोकांना त्रास होतोय. काही म्हणजे काही हितचिंतक असतात ते तिकडे गर्दी करतायत, ट्रॅफिक जाम झालेली, शहराचा बोजवारा उडत चाललेला आहे आणि पोलीस आपल्या मस्तीत आहे.
इतकं संवेदनशीलपणा शहरामध्ये दिसतो, संवेदनशील केंद्र सांगतायत आणि काहीतरी अनुचित होऊ शकतं असं असताना सुद्धा इतकी बेपर्वाई पोलीस करतायत, तर त्यावर आता तुम्ही पालकमंत्री म्हणून शेवट काय सांगाल?
मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे, उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि यांच्यावर कारवाई. मला हा निवडणूक हा आमचा विषय नाही. निवडणूक जिंकेल कोण हारेल कोण हा विषय आमच्याकडे नाही. कार्यकर्त्याला झालेला अमानुष मारण हा आता आमचा प्रमुख विषय असणार आहे.
मात्र तुमच्या कार्यकर्त्याला कमीत कमी 100 पेक्षा अधिक पोलीस त्या ठिकाणी होते.
म्हणून
आम्ही घटनास्थळी होतो आणि त्यांनी मारहाण केली, ते घेरून मारलं सगळ्यांनी
घेरून मारलं.
अहो, गुन्हेगार असल्यासारखं मारतं ना.
मिळून, खाली पाडून मारलं त्या ठिकाणी.
मी स्वतः घरी बसलेलो होतो, चला काउंटिंगला जात आहेत, होईल जे काय निकाल लागायचा लागेल, आपण नंतर भेटूया. अहो, 100-100 पोलीस, आता तुम्ही स्वतः पाहिले ना. आता चॅनलवाले जेव्हा पाहतायत, आता याला डिनाय कसा करेल आता?
विशेष म्हणजे त्यांच्या गळ्यात
त्यामुळे कॅमेरा त्यांनी जाणून संपूर्ण कॅमेरे बंद केले आणि घेरून मारलंय खाली पाडून एकदम असं
हे घेरून, घेरून मारतायत.
विशेष म्हणजे साहेब, त्यांचा काही उपयोग असं.
हे बघा, हे बघा, हे विकास जैन यांना घेरून
घेरून मारलंय. आम्ही घटनास्थळी होतो सगळे.
हे घटनास्थळी आता हे तुम्ही I witness आहात. चीड काय येते ना, यामुळे येते चीड. पोलीस कुणाचे असो, सरकार कुणाचं असो, तुम्ही तुमचं कर्तव्य बजावताना नेमक्या कोणत्या ठिकाणी बजवायचं हे समजलं पाहिजे ना. मर्दुमकी इथं काय दाखवतात? त्या ड्रग्स वाल्याकडे दाखवा ना, दारूच्या अड्ड्यावाल्याकडे दाखवा ना, गुड्डाकडे दाखवा ना, त्या टायमाला तू बलात्काराकडे दाखवा ना, त्या टायमाला शेपूट घालता साधे, आणि अशा टायमाला मर्दुमकी दाखवता कार्यकर्त्यावर. हे सगळे हप्तेखोराची चाललेली मस्ती,
तुमच्या पदाधिकाऱ्यांनी जबाब देखील विचारला होता, मात्र त्या अधिकारी त्या ठिकाणी पळून गेले.
जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं असं वाटतं. त्यामुळंच आता पालकमंत्री संतप्त झालेले आहेत.
जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असं वाटतं.
हे सगळं ठरवून पोलीस करतायत.
पोलिसांची मस्ती, याशिवाय दुसरा शब्द नाही याला. मी पुन्हा सांगतो, काउंटिंगच्या दिवशी अशा तेही बूथच्या आतमध्ये ज्यांच्याकडे I card आहे, ज्यांना प्रवेश दिला जातो, त्यांच्यावर लाठीचार्ज करणं हे अमानुषपणा आहे. ज्या पद्धतीने माजी महापौर विकास जैन आणि इतर आमच्या कार्यकर्त्यांना मारलेलं आहे, अक्षरशः ढोरागुरासारखं, ती गोष्ट सहन करण्याच्या पलीकडची आहे.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की आता हे सगळे बसलेत, स्वतः उमेदवार खाली बसलेत, त्यांचं म्हणणं आहे की कारवाई होईपर्यंत आम्ही उठणार नाही.
तुमच्या
हे किती वेळ चालणार आहे?
कारवाई झाल्याशिवाय आम्ही तिथून त्यांना ते हलणार नाहीत. आता मी सीपीशी बोललो, सीपी फोन कट करतोय, म्हणजे आताही त्यांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे जागा नाही हे निश्चित आहे.
तुम्ही जाणार आहे त्यांच्याकडे आता का त्यांना बोल?
नाही, मला जावंच लागेल, मला जावं लागेल. आता मी या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडू शकत नाही. आम्हाला निवडणुकीपेक्षा कार्यकर्ता महत्वाचा आहे.
तर हे पालकमंत्र्याची प्रतिक्रिया.
कार्यकर्त्यांनी त्या अधिकाऱ्यांना घेराव देखील घातला होता, जबाब विचारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्या ठिकाणून पळ काढला.
पळून गेले सर्व. आता पाहतो मी काय करायचं.